शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. ही जी अपडेट आहे ती पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेसंदर्भात आहे. आणि मित्रांनो, त्या शेतकरी बांधवांसाठी आता सुवर्ण संधी आहे जे शेतकरी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यास पात्र असून देखील या योजनेपासून वंचित आहे, आणि दुसरे ते शेतकरी ज्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत काही हप्ते मिळाले मात्र आता त्यांना पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता मिळत नाहीये, अशा शेतकऱ्यांसाठी एक विशेष मोहीम राबवण्याचा निर्णय केंद्र शासनाने घेतलेला आहे. बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे या दरम्यान एक विशेष अभियानाचे आयोजन करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये राज्य सरकार आणि जे जिल्हा प्रशासन आहे त्यांच्या माध्यमातून कॉमन सर्व्हिस सेंटर्समध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेसाठी ई के वाय सी केली जाणार आहे. म्हणजे ज्यांची के वाय सी बाकी आहे किंवा इतर काही त्रुटी असतील तर या ठिकाणी त्या पूर्ण केल्या जाणार आहे. मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधीसाठी जे पात्र लाभार्थी आहेत मात्र के वाय सी अपडेट न झाल्यामुळे त्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधीचा हप्ता मिळत नाही आहे. मग अशा लाभार्थ्यांच्या ज्या काही त्रुटी आहेत या संदर्भातील त्या या मोहिमेअंतर्गत कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये दूर केल्या जातील. आणि सर्वात महत्त्वाची बाब या ठिकाणी लक्षात घ्या, पीएम किसान सन्मान निधीचा सोळावा हप्ता कधी येणार ही जी उत्सुकता सर्वांना लागून होती, आता मात्र आपण एक अंदाज लावू शकतो की बारा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत हे अभियान राबवले जाणार आहे. मग कदाचित यानंतरच सोळावा हप्ता हा आपल्या शेतकरी बांधवांना पीएम किसान सन्मान निधीचा मिळेल. तरी शेतकरी बांधवांनो, तुमची जर के वाय सी संदर्भात काही त्रुटी असेल तर मग बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान हे जे अभियान राबवले जाणार आहे त्याचा लाभ घेण्यासाठी नजीकच्या सी एस सी केंद्रात जाऊन म्हणजेच कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन या त्रुटी दूर करा आणि या योजनेचा लाभ घ्या. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडली असेल, युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत जरूर शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.